नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ माझ्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आधार कार्ड हे आपली जीवन आवश्यक वस्तू ठरली आहे. तर आता आधार कार्ड डाउनलोड करताना आपल्याला ओ टी पी जो लागतो त्या ओ टी पीची गरज नाही. मोबाईल नंबर लिंक पाहिजे त्याचीही काही गरज नाही. एकदम सोपी पद्धत. आधार कार्ड डाउनलोड कसं करायचं त्याची सोपी पद्धत आहे. मी तुम्हाला आज अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीकडे तुम्हाला मी शिकवणार आणि सांगणार आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आधार कार्ड हे जीवन आवश्यक वस्तू झालेली आहे. ते आधार कार्ड आता आपल्याला डाउनलोड करते वेळेस कुणाचा मोबाईल नंबर लिंक राहत नसतो, तर त्याला डाउनलोड कसं करायचं, तर त्याला एक ॲप यू I D आधार कार्डच्या जे हे आहेत सी ओ त्यांच्या माध्यमातून यू I डीची एक आधार कार्डाची एक ॲप्लिकेशन देण्यात आली आहे. त्याची संपूर्ण प्रोसिजर आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर सर्वात प्रथम हा व्हिडिओ घेण्यात येत आहे. तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीत घर बसल्या फेस ऑथेंटिकेशनच्या माध्यमातून डाउनलोड कसं करायचं ते संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. डाउनलोड करा तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून, तेही आधार कार्ड एक दोन मिनिटातच डाउनलोड होणार आहे. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच करून घ्या. चला पुढे मी तुम्हाला सांगतो त्याची प्रोसिजर कशी करायची ते. चला जाणून घेऊया. सर्वात प्रथम मोबाईल स्क्रीनवर आलो आहेत आपण. मोबाईल स्क्रीनवर आल्याच्या नंतर या ठिकाणी प्ले स्टोअरला ओपन करायचं आहे. प्ले स्टोअरला ओपन केल्याच्या नंतर प्ले स्टोअरला ओपन केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे आधार कार्डाचं जे नाव आहे ॲपचं ते मी आता सांगणार आहे तुम्हाला. ते सविस्तर तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचे आहे. या ठिकाणी बघा, टाईप करायचं आहे आधार आधार बीटा आधार बीटा डाउनलोड केल्याच्यानंतर हा बघा ॲप्लिकेशन हा आहे. याचा लोगो ध्यानात ठेवा, याचा लोगो ध्यानात ठेवा आणि याला मी आता इन्स्टॉल करून घेणार आहे. त्याला इन्स्टॉलला टाकलेला आहे.
हा ॲप्लिकेशन ज्याच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नाही अशांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तोंडाच्या माध्यमातून, आपल्या फेस I डीच्या माध्यमातून आधार कार्ड डाउनलोड करता येतो. त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपलं एकमेव चॅनल आहे की Organic mahiti यूट्यूब चॅनल सर्वांपस्तोर ही गोष्ट पोहोचणार आहे. ओपन करायचं आहे ॲप, ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे आपल्याला. हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर अलाव अलाव परमिशन देऊन टाकायचे आहेत. हे परमिशन आहे त्याला देऊन की त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. हे पण अलाव अलाव करायचं आहे, परमिशन द्यायची आहे. या ठिकाणी पहा, असा पॉपअप येईल. या ठिकाणी खाली पहा, क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा, क्लिक केल्यास या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आधार कार्डाचा नंबर जे आपला आहे ते भरून घ्यायचा आहे. आधार कार्डाचा नंबर टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी कुणाच्याही मोबाईलवरून डाउनलोड करता येतो. तुम्हाला मोबाईल नंबर लिंकची गरज नाही. झालेलं ठिकाणी या ठिकाणी कंडिशनला राईट करायचं आहे. टर्म आणि कंडिशन आहेत या ठिकाणी. फेस कसा ऑथेंटिकेशन कसं करायचं काय नाही संपूर्ण प्रोसिजर आहे. या ठिकाणी पहा, दोन ऑप्शन आहेत. दोन ऑप्शन या ठिकाणी देण्यात आले आहेत. खाल्ला ऑप्शनला क्लिक करायचं आहे. विदाऊट मोबाईल नंबर डाउनलोड होत आहे आधार कार्ड. त्याच्यासाठी आपल्याला आपली फेस I D लागणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे. या ठिकाणी याला क्लिक केल्यानंतर I agree करायचं आहे. खाल्ल्याला खाल्ला ऑप्शन राईट करायचं आहे. या ठिकाणी पहा, याला बी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर समोर येईल. समोर नेल्याच्यानंतर सिम कार्ड हे आपल्याला चॉईस करायचं आहे. आपल्या मोबाईलमधलं कोणताही नंबर चालेल, आपला लिंक नंबरची गरज नाही. कोणताही नंबर जे आहे आपल्या मोबाईलमध्ये जे नंबर आहे त्या नंबरवरून आधार कार्ड डाउनलोड करू शकता, शेअर करू शकता, कुठेही वापरू शकता. त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. या ठिकाणी पहा, त्या सिमवर ओके केल्याच्यानंतर थोडं वाट पाहायची आहे. व्हेरिफिकेशन होत आहे. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर कंटिन्यू करायचं आहे.
पहा व्यवस्थित स्टेप बाय स्टेप हा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय तुम्हाला आधार कार्ड डाउनलोड करता येणार नाही. या ठिकाणी पहा, के वाय सी आपली कशी करायची म्हणजे फेस I डीची ऑथेंटिकेशन कसं करायचं ते संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली आहे आणि आपण आता लाईव्ह करणार आहोत. या ठिकाणी लाईव्ह प्रोसिजर करून दाखवणार आहे मी स्टेप बाय स्टेप. तुम्ही पण असंच करा, कुठेही जायची गरज नाही, कुठेही पैसे खर्च करायची गरज नाही. तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून आधार कार्ड कुठेही वापरू शकता. चला चालू करूया. आता कॅमेरा ओपन झालेला आहे, कॅमेरा ओपन झालेला आहे. पहा, थोडा एरर पण येऊ शकतो एकदा दोनदा. व्यवस्थित आपल्याला त्याची स्टेप माहीत नसल्यामुळे एरर आलेला आहे. एरर स्टेप माहीत नसल्यामुळे आलेला आहे. या ठिकाणी क्लिक करायचं आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा, या ठिकाणी हो बघा, हो का, ओके. तर आपलं प्रोसीड करून टाकायचं आहे. या ठिकाणी या ठिकाणी आपला एक पासवर्ड जनरेट करायचा आहे. कोणताही पासवर्ड टाका तुम्ही, सिक्युरिटीसाठी पासवर्ड लागणार आहे. पासवर्ड टाकायचा आहे. या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्याच्या नंतर समोर क्लिक करायचं आहे. बघा, माझ्या आधार कार्डचं स्कॅनर आलेलं आहे. स्कॅनर आणि ओरिजिनल आधार कार्ड पण डाउनलोड करू शकता या ठिकाणी. मी तुम्हाला ते पण दाखवणार आहे. हे शेअर पण करू शकता, कोणा ठिकाणी कोणाला जर लागले डॉक्युमेंट तर शेअर पण करू शकता या ॲपमधून. तुम्हाला मोबाईल नंबर लिंकची आवश्यकता नाही, मोबाईल नंबर लिंकची गरज नाही. तुम्हाला मोबाईल नंबर लिंक जरी नसला तरीही आधार कार्ड आपल्या फेसच्या आय डीच्या माध्यमातून होणार आहे, डाउनलोड होणार आहे. या ठिकाणी पहा, माझा आधार कार्ड डाउनलोड झालेला आहे. आधार कार्ड डाउनलोड झाल्यानंतर या ठिकाणी पहा, शेअर I D कुणाला शेअर पण म्हणजे पाठवू पण शकता. आता या ठिकाणी डाउनलोड आधार यावर क्लिक करायचं आहे. डाउनलोड आधारवर क्लिक करायचं आहे. तिसरं ऑप्शन आहे, व्यवस्थित पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय तुम्हाला आधार कार्ड डाउनलोड करता येणार नाही. त्या ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. पहा, पी डी एफ कन्फर्म करायचं आहे.
थोडं वाट पाहावी लागेल. याच्यासाठी सर्व योजनासाठी आपलं Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के आपलं मदत होईल. आधार कार्ड आपलं डाउनलोड झालेलं आहे. आधार कार्ड डाउनलोड झालं आहे. आधार कार्ड आपलं ओरिजिनल आधार कार्ड डाउनलोड झालेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त चार डिजिट दिसणार आहेत त्या ॲपमध्ये. आता हे ओरिजिनल आधार कार्ड डाउनलोड झालेलं आहे, पण त्याचा पासवर्ड त्याचा पासवर्ड कसा तयार करायचा, तर पासवर्ड मी सांगतो. तुमचे जे स्टार्टिंगचे जे फोर डिजिट राहते, तुमचं नाव, तुमच्या नावाचे फोर डिजिट आणि जन्मतारीख टाकून द्यायची आहे आणि ओपन करायचं आहे, तर पी डी एफ ओपन होऊन जाईल. तुम्हाला पासवर्ड, आधार कार्डाचा पासवर्ड अत्यंत महत्त्वाचा असतो. तुम्हाला तर पी डी एफ ओपनच होत नाही. आधार कार्डाचा पासवर्ड म्हणजे की आपले फोर डिजिट, आपल्या नावाचे चार अक्षरं टाकायचे आहेत आणि आपली जन्मतारीख एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव अशा म्हणजे टाकायचे आहेत. या ठिकाणी पहा, आपले जे अक्षर आहेत ते टाकायचे आहेत. पण या ठिकाणी बघा मित्रांनो, व्यवस्थित पहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय तुम्हाला हा माझा आधार कार्ड आहे का ओपन झालेला आहे. आपल्याला पासवर्ड पण कसा टाकायचा ते मी संपूर्ण सांगितलेलं आहे. त्याच्यासाठी आपला Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शंभर टक्के सबस्क्राईब करा मित्रांनो आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या मित्राला तुमच्याकडून एक फायदा जर झाला तर आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे. त्याच्यासाठी आपला Organic mahiti चॅनल तत्पर आहे आणि हा व्हिडिओ मी शेवटपर्यंत बनवेल. तुम्हाला कोण्याही कोण्याही योजनेचा व्हिडिओ किंवा कशाचाही व्हिडिओ आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल. अत्यंत कामाची माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ शेअर करा.